श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. कुटुंबात खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात, प्रगती होतच नाहीये किंवा नवरा बायकोचे सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही, पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. किती उपाय केले, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही. काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही. घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, कंटाळा जाणवतो, आपल्यालाच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकटी होत राहतात. अशा अनेक समस्या असतात. बराच वेळ बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततच्या भांडणे आणि कलहामुळे घरात दूषित वातावरण तयार होते. आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत वैकल्य करण्याची इच्छासुद्धा होत नाही. असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात सतत भांडणे, कलह, वाद वादविवाद, नकारात्मकता, त्याचप्रमाणे कंटिन्यू लक्ष्मी माता अस्थिर राहत नाही. अनेक एक ना अनेक संकटे, अडचणी येत आहेत. या अडचणीवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ, व्रतवैकल्य, अनुष्ठान, उपवास करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. त्यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री हरी किंवा आई लक्ष्मी माते की जय असं लिहायला विसरू नका. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची नशिबाची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुले, सासू सासरे, इतर नातेवाईक सर्वजण, मित्रपरिवार सर्वजण आपलं ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांनी संतान सुख मिळ संतान सुखही मिळते. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण, पॉझिटिव्हिटी निर्माण होते. घरात सुख, समृद्धी, समाधान निर्माण होते. घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह होते. घरातील मानसिक ताणतणाव कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कामामध्ये यश मिळू लागते. कामाच्या अनेक संधी उपलब्ध होतात. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचे मजबूतीकरण या त्या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्या घराची प्रगती होते. आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं, आपल्या घराची प्रगती होऊ नये. प्रत्येक घरातील महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच त्या नेहमी विचार करत असतात. पहिला उपाय आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात, तुमच्या गॅलरीमध्ये किंवा टेरेसवरती किंवा तुमच्या अंगणामध्ये हे वाटीभर तांदूळ तुम्हाला पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान केले जाते आणि त्याचे पुण्य आपल्याला मिळते. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या हळूहळू दूर व्हायला, कमी व्हायला मदत होते. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असतील, संत्री असतील, अशा अनेक. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपल्या आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे आपल्या आहारामध्ये सेवन करायचे आहे व त्याचे सेवन केल्याने या उपायातील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळाही आणि समस्याही येत नाही. तिसरा उपाय, तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसंच बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून हे पीठ मळून त्याचा एक गोळा करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळीचे मिश्रण, म्हणजेच आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खायला द्यायचा आहे. आपल्या सॉरी यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहितीच आहे की गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्य फळ आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या जीवनात असे चांगले बदल घडू लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह योग्य ठिकाणी जमेल, विवाह लोक लवकर जुळून येतील आणि प्रत्येक सुखदुःखात साथ देणार असा पार्टनर त्यांना भेटेल. चौथा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचेच आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यकच असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता, काही हरकत नाही. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवाला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद देखील मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची आवर्जून पूजा करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी ह्या असतातच असतात. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतील. घरात सुख समृद्धी समाधान राहील आणि ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या सर्व हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपला गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होते. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरात संपूर्ण घरामध्ये थोडे थोडे करून शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही दोष आहेत ते नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही तुमच्या घरातील मुख्य दरवाजावर उंबरठ्यावरती करू शकता. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊ देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हळद ही प्रत्येक कार्यामध्ये हळदीला प्रथम स्थान देण्यात आलेलं आहे. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना आपण प्रथम हळदीपासून करत असतो, म्हणून आपल्याला हळदीचे उपाय हे आवर्जून गुरुवारी करायचे आहे. माता लक्ष्मीला हळद अतिशय प्रिय आहे आणि हळद ही अट्रॅक्शनचं काम करते, म्हणून आपल्याला हे उपाय करायचेच आहेत. निश्चित तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ माता श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका.
व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, यामुळे मुक्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडेल आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी सुख नांदेल, मुलांची प्रगती होईल, मुलं तुमचं ऐकतील, आपल्या पतीची प्रगती होईल. या स या सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनीही केल्या तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.